सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
नक्षत्र महोत्सव 2024 26 जानेवारी ते 30 जानेवारी आपल्या साताऱ्यामध्ये आहे. नक्षत्र महोत्सव श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे. या कार्यक्रमास आवर्जून माजी मंत्री पंकजाताई मुंडे या उद्घाटनाला येणार आहेत, त्यांची प्रमुख उपस्थिती आहे. तर सातारकर दरवर्षी आपल्याला भरभरून प्रतिसाद देतात. 2006पासून आज तागायत गेली 18 वर्ष झाली हे नक्षत्र महोत्सव आणि नक्षत्र महोत्सवाचे इतरही कार्यक्रम सगळं सातारकर आम्हाला प्रतिसाद देतात आणि चांगले कार्यक्रम होतात. त्यामुळं हा आजचा इव्हेंटसुद्धा 26 जानेवारीचा खूप सुंदररित्या सर्वानुमते पार पाडावा ही सर्वांना अपेक्षा व्यक्त करते आणि सर्वांनी नक्षत्र महोत्सवाला सहकार्यानं यावं ही विनंती करते. धन्यवाद.
सालाबादाप्रमाणे नक्षत्र महोत्सव 2024 यावर्षी आम्ही घेतलेला आहे. 26 जानेवारी ते 30 जानेवारी 5 दिवस हा महोत्सव राहणार आहे. दरवर्षीच आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो, कारण आमच्याकडे विविध प्रकारचे स्टॉल असतात. मोठ्या कंपनीपासून ते फूड सेक्शनपर्यंत, छोट्या छोट्या विक्रेत्यांपर्यंत सगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. कपड्यांचे आहेत, खाद्याचे आहेत, मोठे मोठे आटा चक्कीचे आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारच्या स्टॉल बरोबरच लहान मुलांना पण आनंद मिळावा म्हणून इथे वेगवेगळ्या प्रकारची खेळणीही आपण ठेवलेली आहेत. पाळणा आहे, सगळं आहे. तर लोकांना मी आवर्जून आव्हान करते की त्यांनी येऊन इथे भेट द्यावी आणि ह्या महोत्सवाचा आनंद घ्यावा.